आपल्या इथे ही लवंगी मिरची आहे, बॅडगी दोनशे रुपये,
ओके. बेडगी मिरची दोन, हे एकशे लवंगी.
हे एकशे पन्नास रुपये. लवंगी आहे, हां, दहा रुपये तोळा आहे, लवंग पंधरा रुपये तोळा.
ओके. बर.
हे रामपत्री चाळीस रुपयाची पन्नास ग्रॅम असते. चिंच, नवी चिंच एकशे चाळीस रुपये.
एकशे चाळीस रुपये.
वगैरे हे सुद्धा मिळतात.
ओके.
साखरपुड्याच्या टोपल्या मिळतात आपल्या नॅचरल पद्धतीच्या, आजकाल केमिकल विरहित राहण्यासाठी. बाजारात नव्वद शंभर आहे, आपल्याकडे पंच्याहत्तर रुपयाला बंडल आहे. त्याच्यात तूप, दुरडी वगैरे सर्व असतं.
पंच्याहत्तर.
हे तुम्हाला फक्त दहा दहा रुपयाला मिळालं नगावर घेत.
नमस्कार, मी साक्षी, Sakshihomemaker चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलो आहोत पिंपरी मार्केटमध्ये आणि आजचा आपला ब्लॉग असणार आहे खास करून मिरची संदर्भातला. म्हणजेच उन्हाळा सुरू झाला की महिलांचा मसाला बनवण्याकडे कल जास्त असतो. तर आज आपण संदेश उर्फ नाना मसाले सेंटर हे दुकान एक्सप्लोर करणार आहोत. आणि हे आहे हा जो पिंपरीचा ब्रिज तुम्हाला दिसतोय, त्या ब्रिजने साईडने आल्यावरती तुम्हाला हे वाहनतळ दिसेल आणि इथे समोर तुम्हाला भाजी मंडई दिसेल. बघा, ह्या भाजी मंडईच्या अगदी ह्या लाईनला तुम्हाला सगळी मसाल्यांची दुकानं दिसणार आहेत सगळी. म्हणजे तुम्हाला तिथे मसाले, वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या, खडे मसाले, तसंच पूजेचं साहित्य वगैरे सगळं तुम्हाला या दुकानांमध्ये होलसेल रेटने मिळणार आहे. तर आपण संदेश उर्फ नाना मसाले सेंटर या शॉपला आज व्हिजिट करणार आहोत आणि तिथे कुठल्या रेटला मिरच्या आहेत त्या आपण पाहणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता, लग्नाचे जागरण गोंधळ, तसंच सत्यनारायण पूजेचे साहित्य, मिरची मसाल्याचे साहित्य मिळणार आहे असं दिलेलं आहे. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर त्यांनी दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. तसेच तुम्ही रेटसुद्धा त्यांना विचारू शकता नंबरवरती. नमस्कार दादा, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जरा आपण ॲड्रेस सांगू शकता का?
संदेश मसाला सेंटर, पिंपरी भाजी मंडई पार्किंगमध्ये
ओके, आता संपूर्ण माहिती तुम्ही काय काय मसाले आपल्याकडे आहेत, कोणत्या दरात ती द्या.
आहे.
ओके. लवंगी मिरची आहे बघा ही.
एकशे ऐंशी रुपये किलो.
लवंगी मिरची एकशे ऐंशी रुपये किलो. यावर्षी रेट कमी झालेत ना थोडेफार? एकशे ऐंशी रुपये किलो,
लवंगी मिरची आहे.
ही gantur एकशे साठ रुपये किलो.
गणसूर एक.
एकशे साठ रुपये किलो. ओके ओके हां.
ओके.
ही शंकेश्वरी ही एकशे ऐंशी रुपये.
संकेश्वरी.
shankeshvari एकशे ऐंशी रुपये किलो. ओके.
बॅडगी दोनशे रुपये.
bedagi मिर्ची दोनशे रुपये किलो.
काश्मीरी काश्मीरी दोनशे चाळीस रुपये.
काश्मीर.
काश्मीरी मिरची बघू शकता दोनशे चाळीस रुपये किलो आहे. ही रंगांसाठी वापरतात ना, म्हणजे कलर यावा म्हणून. साईज पण मोठी आहे, बघू शकता तुम्ही मिरच्यांची. आणि गेल्या वर्षीपेक्षा बरेचसे रेट कमी झालेले आहेत मिरचीच्या दरामध्ये. इथे हळकुंड दिसत आहेत.
राजापुरी हळकुंड हां, एकशे नव्वद रुपये किलो.
राजापुरी हळकुंड. हो.
एकशे नव्वद रुपये किलो.
हे गावरान धने
धणे पण बघू शकता तुम्ही, निवडक माल आहे दिलेला इथे. गावरान धणे आहेत एकशे चाळीस रुपये के जी.
रुपये किलो आहेत बघा.
हां, हे एकशे पन्नास रुपये.
हे एकशे.
आता धण्यांचा दुसरा प्रकार तुम्ही बघू शकता, एकशे पन्नास रुपये किलो, एकशे चाळीस ते एकशे पन्नास रुपये किलो आहे. आता हे इंदोरी धणे बघा, दोनशे रुपये किलो.
वाव.
आणि इथं निवडलेलं सर्व सर्व
आणि या सर्व
आणि या सर्व तुम्ही बघू शकता मिरच्या निवडलेल्या आहेत, म्हणजे त्यांची देठं वगैरे काढून ठेवलेले आहेत. याचा रेट काय दादा?
किलो मागे साठ रुपये जास्त.
साठ रुपये.
हां.
ओके.
ओके, आधी आपण ज्या मिरच्यांचे प्रकार बघितले त्या जर स्वच्छ करून पाहिजे असतील तर प्रत्येक किलो मागे तुम्हाला साठ रुपये एक्स्ट्रा द्यायला लागणार आहे. ही लवंगी मिरची आहे बघा, ही गुंटूर आहे बघा, आणि ही shankeshvari मिरची, ही तेजा, हां पुढे तुम्ही बघू शकता ही बेडगी, आणि पुढे बघू शकता तुम्ही ती काश्मीरी मिरची आहे बघा. आणि ही इकडे एकदम लाल दिसते ती ज्वाला, खूप तिखट असते मिरची ही, एकदम झणझणीत ज्यांना लागतं त्यांनी ही मिरची घ्यावी. इथे चिंच तुम्ही बघू शकता, चिंच एकशे चाळीस रुपये एक वन के जीला आहे, चांगली आहे क्वालिटी पण. इथे तुम्ही ही हळकुंड बघू शकता, ही सातारी हळकुंड आहेत बघा, दोनशे रुपये के जी आहे. ही तुम्ही वापरू शकता तुमच्या मसाल्यांमध्ये, हीच वापरली जाते. तसंच ही आहे सेलम हळकुंड, ही दोनशे चाळीस रुपये किलो आहे. हे बघा, तुम्हाला मिरच्यांचे सगळे प्रकार आणि हळकुंडांचे सगळे प्रकार आता दाखवून झालेले आहेत. आता आपण खडे मसाले बघूया. इथे तुम्ही काळी मिरी बघू शकता, काळी मिरी दहा रुपये तोळा आहे, हे तोळ्यामध्ये मिळतं. तसंच लवंग पंधरा रुपये तोळा आहे. खूप महाग असतात खडे मसाले, पण त्या मानाने इथे रेट खूप तुम्हाला कमी मिळणार आहेत, कमी रेटमध्ये. ही दालचिनी आहे बघा, चक्री फूल आहे वीस रुपये तोळं. तुम्हाला सगळ्या याचे रेट तुम्हाला मसाल्यांचे स्क्रीनवरती दिसणार आहेत. शहाजिरा तुम्ही बघू शकता वीस रुपये तोळा आहे, क्वालिटी पण खूप चांगली आहे मसाल्यांची. तसंच हे रामपत्री आहे तीस रुपये तोळा. तसेच इथे खसखस बघू शकता तुम्ही, एकशे वीस रुपयांना पन्नास ग्रॅम आहे, महाग असते खसखस भरपूर. आणि इथे समोर तुम्ही बघू शकता ही जाडी वेलची आहे, मसाला वेलची, हे बघा, ही वापरली जाते आपल्या तिखट मसाल्यांमध्ये वगैरे वापरली जाते. तसंच हे तुम्ही इथे बघू शकता कपूर चिनी आहे, ती आहे तीस रुपये तोळा. तसेच इथे पुढे तुम्ही ही बघू शकता खडे मसाल्यांचे भरपूर प्रकार आहेत. इथे तुम्ही बघू शकता हे त्रिफळ आहे. तसंच हे इथे तुम्ही बघू शकता सुंठ आहे, ते आहे चाळीस रुपयांना पन्नास ग्रॅम तुम्हाला मिळणार आहे, चांगली क्वालिटी आहे सुंठांची. तसंच हे तुम्ही इथे जायफळ बघू शकता वीस रुपयांना तीन नग तुम्हाला मिळणार आहेत. बाहेर तुम्ही घेतलं तर तुम्हाला दहा रुपयांना एक जायफळ मिळतं.
बघा, आपण भरपूर असे खडे मसाल्यांचे प्रकार बघितलेले आहेत. तसेच इथे हिंगसुद्धा मिळतं. खडा
हिंग वीस रुपये तोळा आहे.
वीस रुपये.
वीस रुपये तोळा. ओके. खडा हि हिंग आपण ज्याला बोलतो त्याला हिरा हिंग असं सुद्धा म्हणतात. तर ते काका सांगत होते आपल्याला, हिरा हिंग वीस रुपये तोळा आहे. तर तुम्ही आता बघितल्यात खूप साऱ्या प्रकारच्या मिरच्या आपण पाहिलेल्या आहेत. तुम्हाला जसं तुमचं प्रमाण वाढणार आहे मिरच्यांचं तसं तुम्ही तोळ्यामध्ये खडा मसाल्यांचा वापर जास्त करायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता ह्या सगळ्या प्रकारच्या मिरच्या आहेत, स्वच्छ केलेल्या पण आहेत. तसेच इथे पूजेचं साहित्यसुद्धा मिळतं. नक्की एकदा व्हिजिट करा तुम्ही या दुकानामध्ये, तुमची शॉपिंग एकाच ठिकाणी सगळी होऊन जाईल. तर बघू शकता तुम्ही इथे हळदी, कुंकू, अबीर, गुलाल असं सगळं ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही इथे पुढच्या साईडला बघू शकता, इथे नारळ आहेत, प्लेट आहे, डिश आहेत छोट्या, पत्रावळ्या आहेत, ग्लास आहेत, द्रोणसुद्धा आहेत. असं सगळं साहित्य एकत्र ठेवलेलं आहे त्यांनी. तर नक्की एकदा व्हिजिट करा पिंपरीमधील ह्या शॉपमध्ये. आपण सगळ्या मिरच्यांचे रेट पाहिलेले आहेत आणि खडे मसाल्यांचे सुद्धा तोळ्यामध्ये किती रेट आहेत ते सुद्धा पाहिलेले आहेत. इथे स्वच्छ केलेल्या मिरच्यासुद्धा तुम्हाला मिळणार आहेत, तसंच विदाऊट डेट काढलेल्या सुद्धा मिळणार आहेत. मग त्याच्यामध्ये प्राईजमध्ये तुम्हाला थोडासा फरक जाणवणार आहे. तर यावर्षी मिरच्यांचे रेटसुद्धा खूप कमी झालेले आहेत आणि त्यापेक्षासुद्धा आणखीन कमी रेटला तुम्हाला इथे सगळ्या प्रकारच्या चांगल्या क्वालिटीच्या मिरच्या मिळणार आहेत. तर नक्की एकदा व्हिजिट करा आणि तुमची खरेदी तुम्ही इथे करून चांगल्या क्वालिटीचा मसाला तुम्ही वर्षभर वापरू शकता तुमच्या घरच्या जेवणामध्ये. तर आता आपण आराध्या मसाला सेंटर हे दुकान एक्सप्लोअर करणार आहोत. ते अगदी संदेश मसाला सेंटरच्या अगदी बाजूचंच दुकान आहे. तिथे तुम्हाला पूजेचं, साखरपुड्याचं, लग्नासाठी लागणारं साहित्य सगळं तुम्हाला होलसेल रेटमध्ये इथे मिळणार आहे. तुम्ही इथे बघू शकता, इथे सुपारी आहे, हळकुंड आहेत, खारका आहेत, हे बघा इथे अगरबत्त्यासुद्धा आहेत. हे सगळं मटेरियल आहे बघा इथे ठेवलेलं. इथे ओटीमध्ये लागणारे साहित्य आहे ते सुद्धा आहे बघा पॅकिंगमध्ये. इथे भरपूरचं साहित्य तुम्हाला तुम्ही बघू शकता. इथे नारळ वगैरे सगळं आहे. तर आपण आतमध्ये जाऊन बघूयात. नमस्कार दादा, आपल्याकडे कोणतं कोणतं साहित्य मिळतं?
सत्यनारायण पूजेचं साहित्य, जागरण गोंधळ, भजनाचं साहित्य मिळतं.
ओके. बर.
पाचवी बारावी गुटी सर्व साहित्य मिळतं. परत वटींचे, वटपौर्णिमेचं साहित्य, परत वटीचं सामान वगैरे, कापूर, धूप, अगरबत्ती सर्व होलसेल भावात मिळतं.
सर्व साहित्य. ओके. ओके. हा बघा, हे छोट्या खोबऱ्या आहेत.
तसंच आता होळीचं सीझन आहे तर गौऱ्या वगैरे, गाईच्या गौऱ्या वगैरे यासुद्धा मिळतात.
हा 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 हा. ओके.
साखरपुड्याच्या टोपल्या मिळतात.
बर.
रुखवताचं बैलगाड्या, डोल्या, तुळस, लग्नाचं साहित्य मिळतं.
ओके.
परत बाशिंग मुंडोळ्या तोरण, बाशिंग, मंडोळ्या, तोरण सर्व मिळतं.
बाशिंग. ओके. ओके.
ओके, बघा इथे सुंदर सुंदर बाशिंग आहेत बघा.
कोल्हापुरी पद्धतीचे तोरणं,
हे बघा कोल्हापूरमध्ये अशा प्रकारचे तोरणं लावले जातात, ते सुद्धा तुम्हाला इथे मिळेल.
कपड्याचे कोन वगैरे,
हां, बघा किती सुंदर असं.
कट
हे बघा साखरपुड्याचे कोन सुद्धा इथे आहेत, सुंदर सुंदर असे कोन आहेत बघा.
कट्यारी वगैरे कोळ्यासाठी लागणे, नवीन घरासाठी कोळ्याला
हां, हे बघा कोवळा आपण लावतो ना दरवाजामध्ये, त्याची रश्शी इथे मिळणार आहे तुम्हाला. कट्यार मिळणार आहे जी नवरदेवाच्या हातामध्ये असते. इथे इथे बघा या पत्रावळ्या सुद्धा.
नॅचरल पद्धतीच्या आजकाल केमिकल विरहित राहण्यासाठी.
हां हां बरोबर, ह्या पळसाच्या पानाच्या असतात ना बनवलेल्या. आणि परत तुम्ही बघू शकता त्याला खालच्या साईडनी प्लॅस्टिक लावलेलं आहे, म्हणजे ते गळू शकत नाही असं सोय केलेली आहे बघा. सुंदर अशा आहेत.
हे फक्त सत असं बाजारात नव्वद शंभर आहे, आपल्याकडे पंच्याहत्तर रुपयाला बंडल आहे.
कशा पण?
त्याच्यात हां थर्टी फाय पीस असतात त्याच्यात.
पंच्याहत्तर ना? हां हां हां.
हे बघा, म्हणजे पूर्वी जे माणसं वापरायचे ते पुन्हा आपण आता वापरणार आहोत.
नॅचरल.
आणि त्यासाठी पेपर ग्लाससुद्धा पेपरचेच मिळतील, प्लास्टिक
आणि
ओके, चहाचे आणि पाण्याचे ग्लाससुद्धा त्यांच्याकडे पेपरचेच मिळतात, प्लॅस्टिकचे नाही आहेत. आणि खोबरं कसं किलो आहे?
ला किलो येते ते. ते नगावर पाहिजे, नगावर पण मिळतं.
दोनशे वीस रुपये किलो. म्हणजे हा ओटीसाठी वापरतात ना?
हां, ओटीला, पूजेला, जागरण गोंधळ,
पूजेला. हा हा हा. ओके.
गोमूत्र, गुलाब पाणी सर्व टोटल, अत्तर, मध वगैरे, खडी साखर मिळते, दोऱ्याच्या गुंड्या वगैरे, म्हणजे तुम्हाला पूजेचे जेवढं अवेलेबल पाहिजे तेवढं सर्व मिळतं होलसेल भाव.
पाहिजे म्हणजे तुम्ही लिस्ट घेऊन आला की
म्हणजे तुम्ही लिस्ट घेऊन आलात की तुम्हाला साहित्य एकाच ठिकाणी सगळं मिळणार.
चांगलं सर्व मिळतं.
बाकी तुम्हाला सर्व मिळेल.
ओके, म्हणजे का?
ओके, इथे कापसाच्या वाती पण तुम्ही बघू शकता इथे वेगवेगळ्या प्रकार.
त्याच्या लायासुद्धा आहेत,
ओके.
हां हां, तांदळाच्या लाया बरोबर.
अवेलेबल असतात आपल्याकडे.
बर. आणि आता तर उन्हाळ्यात अ, चांगल्या या
हां, हे हो होमाला लागतात, लग्नाला लागतात, परत खायला लागतात.
होमाला. हां, बरोबर.
टोपल्या, सूप, दुरडी वगैरे सर्व असतं.
हे बघा इकडे वेगवेगळ्या आकारांच्या तुम्हाला टोपल्यासुद्धा मिळणार आहेत. हे बघा थोड्या पसरट, थोड्याशा खोलगट अशा आकारांच्या आहेत बघा, सुंदर अशा. आणि इथे तमालपत्र आहेत ना, ही तमालपत्र कशी किलो आहेत ही?
ते तुम्हाला तीस रुपयाला पन्नास ग्रॅम आहे.
ओके.
ओके, हे बघा इथे भरपूर असं तमालपत्र आहे, तुम्हाला हे तीस रुपयांना पन्नास ग्रॅम असं मिळणार आहे.
धूप तुम्हाला होलसेल भावात मिळेल. भीमसेन कापूर वगैरे, चंदन चुरा.
हे बघा आता तुम्ही बघू शकता इथे वेगवेगळ्या अगरबत्त्या आहेत. इथे झेड ब्लॅकची पण अगरबत्ती आहे बघा इथे होलसेल रेटला तुम्हाला मिळणार इथे सगळं. तसंच धूप वगैरे पण सगळं आहे, धूप कांड्या आहेत. आणि हे काय दादा इथे?
जागरण गोंधळासाठी लोक आपल्या गडबडीत विसरून जातात, ते जेजुरीवरून आणत नाही, अवेलेबल नसतं, तारंबळ होऊ नये म्हणून आम्ही ते आणून पॅकिंग सर्व गिऱ्हाईकांना सर्व्हिस सेवा पुरवतो.
हां हां हां. हां, त्याच्यासाठी. हो. वाव, बघा.
भरपूर सारं आहे. म्हणजे तुम्ही इथे आलात की शॉपला.
मोरपीस मोरपीस वगैरे, सिंगाराचं सामान वगैरे, भस्मखडा वगैरे सर्व टोटल साहित्य मिळतं.
मोरपीस कसं?
हां, मोरपीस कसा तुम्ही विकता? म्हणजे सिंगल सिंगल पीस?
बाजारात पंधरा वीसला आहे, आपल्याकडे फक्त दहा रुपयाला आहे.
दहा रुपयांना. ओके. बघा किती वाजवी दरामध्ये आपल्याला इथे हे मिळणार आहेत सगळ्या वस्तू. आपण बऱ्याचशा वेळेला सजावटीसाठी किंवा देवपूजेसाठी वगैरे पण वापरलं जातं. इथे तुम्ही बघू शकता मार्गशीर्ष महिन्यातील आपण महालक्ष्मीसाठी जो पोशाख विकत घेतो तो सुद्धा आहे, त्याच्या वेणीसुद्धा आहे.
होळीसाठी गाठी पण आली आहे बघा.
हा, गा
हां, साखरेच्या गाठी आता पाडव्यासाठी लागणार, बरोबर. काय किंमत आहे या गाठींची?
ही तुम्हाला फक्त दहा दहा रुपयाला मिळालं नगावर घेतली तर. व हां वजना हां वजनावर घेतली तर पंचवीस ते तीस रुपये पाव मिळेल.
नगावर घेतला तर होलसेल पाव मिळेल. ओके. नगावर जास्त घ्यायला लागतील ना?
नाही नाही, एकाला एकच लागते तर नगानेही मिळेल आणि वजनाने पाहिजे तर भरपूर खायचे तर भरपूर पण खाऊ शकतो आपण.
बर. हा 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 हा.
हे आपल्या आवडीने पाहिजे तसं खाऊ शकतो. एकच आहे.